तर पाहू शकता मंडळी, इकडे ना आम्ही असे अक्षता तयार करतो. बघा, ताईने इकडे ना असे कलर घेतलेले आहेत. बघा, तीन कलर आहेत ना ताई?
हो.
तीन कलर आहेत आणि इकडे सगळे तयारी करतात हे बघा. हा, हे आमच्या गावचे तांदूळ आहेत. हा. हे बघ, हे बघ गावचे.
इकडे
इकडे सगळे तयार करतात. हे बघा, नवरीची करवली, मेन करवली, एक करवली, सगळ्या करवल्या. इकडे आमची यजमानी बाय, आणि तिकडे यजमानी आरामशीर, इकडे नवरी, इकडे जणी आहे आमच्या.
Colour colour yellow colour,
Colour colour, orange colour, colour colour, white colour, colour colour, green colour.
orange colour,
पाहू शकता मंडळी, तर उन्हामध्ये ना असे हे कलर केलेले तांदूळ असे सुकत घातलेले आहेत. हे बघा, ऑरेंज आहे, येलो आहे आणि ग्रीन आहे. छान वाटतात, मस्त वाटतात कलर. हे बघा, इथं असे उन्हात सुकत घातलेले आहेत. आणि इकडं असं नवरीचं घर आहे साईडला. पाहू शकता मंडळी, छान असे आम्ही अक्षता बनवलेले आहेत घरी. हे बघा, मस्त असे कलर. लग्नाची वेळ झालेली आहे, तर आम्ही आता दोघी निघालो आणि चालली होता. मला वाटतं वालसणीची वटी जाते वाटतं, रुपवात गेलेला आहे. काय निघाली? चला आता वाल वालसणीची वटी पण येते, आम्ही पण सोबत जातो नाही.
बरं, आज ते चौका सलोनी आणि ती पवन उभयतांचा शुभविवाह सकाळी अकरा वाजून सात मिनिटं या शुभमुहूर्तावर करण्याचं योजलेलं आहे. कार्य तिथे दिल्या
द्यायचे आणि विडा असेल तो खिशामध्ये ठेवून द्यायचा. उभे राहून आधी भेटा.
पाहू शकता इथं वालसणीची वटी आलेली आहे अशी. तर आमच्या गावी ना अशी वटी आणतात कोकणामध्ये आणि त्याच्या पाय धुतात मांडवाच्या दरवाज्यात. तर पाहू शकता छान अशी तयार झालेली आहे सलोनी. हे बघा, मस्त छान असा मेकअप वगैरे केलेला आहे. त्याच्या मैत्रिणी पण आल्या, छान मेकअप केलेला आहे. तयार झाल्यावर त्यांना दाखवते. इथे छान असं असे दागिने आणलेले आहेत. वालसण्याची वटी ते त्याच्यावर दागिने आणि साडी आणतात.
ईश्वरम ओदरम ग्रामे रांजणसा स्थितो गणपती मंगलम शुभ मंगल सावधान. हरेण हरिणा व्याजात बलिं बध्नता षष्ठो वारि भव भवेन भुवनं शेषेण दत्तोदरा. मंगलम शुभ मंगल सावधान.
शुभमंगलम सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी.
देवलग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते गृहगौ स्मरामि सावधान. अतिशुभ लग्न सावधान.
सर्वदा स्वाहा स्वधा शची चैव कुरुतां स्वस्ति नः असितो देवरश्चैव स्वाहा स्वधा.
तुझं नाव काय? हे नाव बोल. तुझं नाव तुझं तुझं हा सगळी वराठी ना, मोठा वराठी. हा हा आणि तू? हा हिला मेन करवली. हा हा हे कोण? हा हे दोन, हे दोन क- वराठी, मोठं वराठी. तर लग्न लागलंय आणि बघू इकडे सगळा फोटोशूट चालू आहे सायटीला. बघू दे, इकडे फोटोशूट चालू आहे साईड.
इकडे सगळे आमच्या बालवाडीच्या पटांगणात असे जेवायला बसले तिथे सगळे. आणि इकडे आपल्या ताई भेटलेल्या आहेत बघा, लग्नासाठी आलेली सगळी मंडळी बघा. आणि ते आपल्या ताई आपले व्हिडिओ बघतात, तर कशा वाटतात मग तुम्हाला? छान वाटतात हे बघा. हा, नाव काय ताई तुमचं? हा, रावतो बघा, रावतलची मंडळी आहे इथे लग्नाला आलेले आहे आमच्या गावात. आणि हा, thank you हा thank you.
जेवण वगैरे छान होता. डबल भात घेतला आम्ही, भात खाता पण डबल भात घेतला आम्ही.
आपल्याकडचं गावचं जेवणच चांगलं आहे ना.
हो, ते पावटे छान होते पण.
हा, कोक हा, कोकणातला पावट्याची भाजी गावची. हं, आमच्याकडे पिकतात ना म्हणून पावट्याची भाजी. हो हा. चला मग जा सांभाळून. हा हा, चला. हा हा इकडे आता आम्ही सगळे जेवायला बसतोय बघा. इकडं मंडळी इकडे जेवायला बघा, डाळ भात, अं, चणा डाळीची भाजी, लोणचा, पापड आणि इकडे वालाची भाजी. या तुम्ही तिथे सगळ्यांनी पंक्तीत जेवायला, आम्ही जेवण घेतो.
पान दे आणि सुपारी. दोन पानं आणि अख्खी सुपारी. दोन पानं चालते, ती अख्खी सुपारी.
तर मंडळी पाहू शकता अशा प्रकारे आज सलोनीचं आणि पवनचं लग्न झालेलं आहे. आणि आजची अशी आमच्या गावची कोकणातली व्हिडिओ होते. ते सलोनी गावातच आहे ना, त्या गावातच वरात बसवलेलं आहे, म्हणजे सानावरती आमच्या होलीवरती. तर रात्री मग ती वरात घरात नेतील, पेटी वगैरे भरतील. आणि अशी आजची आमची लग्नाची व्हिडिओ होती. तरी आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली ना तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा आणि चॅनल नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघितला धन्यवाद. Bye bye.